शिर्डी शहरात नेहमी विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबविणाऱ्या Green and Clean Shirdi Foundation Shirdi यांच्या संकल्पनेतून दरवर्षी पर्यावरणपूरक श्री गणपती बाप्पांच्या मूर्तींना ना नफा ना तोटा या तत्वावर विक्रीसाठी उपलब्ध केल्या जातात व सर्व गणेश भक्तांना आवाहन केलं जातं की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. काल तुरटी तसेच शेणामातीपासून बनविलेल्या गणेश मूर्ती वितरण स्टॉलचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने व शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या शुभ हस्ते गणेश मूर्ती स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. या प्रसंगी ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
5 सप्टेंबर 2024 म्हणजे शिक्षक दिन आहे. इथे आज ज्या शिक्षण क्षेत्रात काम केलेल्या काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांना आणि सर्वांना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनतर्फे जो दरवर्षी उपक्रम राबवला जातो, ज्याचे हे पाचवं वर्ष आहे, ज्याच्यामध्ये पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्ती या वितरित केल्या जातात एकदम कमी दरामध्ये आणि ज्या आपण पीओपीच्या मूर्ती वापरतो त्यांच्यापेक्षा पण कमी दरामध्ये ह्या मूर्ती त्या लोकांपर्यंत पोहोचवतात आहे. याच्यातून नक्कीच पर्यावरणाचे जे प्रदूषण होते किंवा नद्यातील पाण्याचे जे प्रदूषण होते त्याला आळा बसणार आहे. तरी मी ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन शिर्डीच्या वतीने सर्वांना असे आवाहन करतो की त्यांनी या पर्यावरण मूर्ती खरेदी कराव्यात आणि आपल्या पर्यावरणाच्या संरक्षणाला हातभार लावावा. या ज्या मूर्ती आहेत त्यांनी त्या शेणापासून बनवलेल्या आहेत आणि तुरटीपासून पण बनवलेल्या आहेत. हे मी पण पहिल्यांदाच पाहतोय आणि खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्यांनी इथे मला जे बोलवले आणि माझा सन्मान जो केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
पर्यावरणपूरक गणपती ही संकल्पना घेऊन ग्रीन अँड क्लीन शिर्डीने हे अतिशय चांगला असा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमामध्ये त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतः गणपती याचा स्टॉल उभारलेला आहे आणि या स्टॉलमध्ये उपलब्ध असणाऱ्या ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत, ज्या शाडूच्या मूर्ती आहेत, मातीच्या मूर्ती आहेत आणि विशेषतः शेणापासून सुद्धा बनवणाऱ्या मूर्ती आहेत, ज्या आपली संस्कृती जपणाऱ्या अशा पद्धतीच्या मूर्ती आहेत. तर या पद्धतीनं जे उपक्रम जे आहेत हे इतर सुद्धा गणपतीचे जे स्टॉल उभारणारे मंडळ आहेत किंवा दुकानदार आहेत त्यांनी उभारावे असे मी सर्वांना आवाहन करतो आणि नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपण या पर्यावरणपूरक उपक्रम जो आहे, गणपती उपक्रम जो आहे, याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवण्याचं माध्यम म्हणजे आपण अशाच प्रकारच्या मूर्ती ज्या आहेत त्या खरेदी केल्या पाहिजे. पर्यावरणपूरक गणपतीमध्ये आपल्याला यापुढे सुद्धा काम करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वृक्ष लागवड करायची आहे. या सगळ्या उत्सवामध्ये बाप्पाचा हा सबंध जो उत्सव आहे याच्यामध्ये आपल्याला प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करायचा आहे. रस्त्यांना हॉर्न कमी वाजले पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. यामध्ये कमीत कमी होर्डिंग लागले पाहिजे, ज्याच्यामध्ये विनाकारण शहरांचा विद्रुपीकरण होईल अशा पद्धतीचे होर्डिंग लागले नाही पाहिजे. आणि सामाजिक उपक्रम, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा वृक्षारोपणाचे कार्यक्रम असेल किंवा महिलांचा सन्मान करण्यासारखे कार्यक्रम असतील, यासारखे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले पाहिजे. मी ग्रीन अँड क्लीनचा नेहमी हे उपक्रम बघत आलेलो आहे. नेहमी कौतुकास्पद कार्यक्रम असतात. परिक्रमाचे कार्यक्रम असू द्या किंवा इतर पर्यावरणाचे कार्यक्रम असू द्या, स्वच्छतेचे कार्यक्रम असू द्या. आणि आजचा हा जो आपला लाडक्या बाप्पाचा जो कार्यक्रम आहे की जो त्यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे स्टॉल उभारलेले आहेत, नागरिकांना आवाहन करतो की याच्यात सहभागी होण्यासाठी आपण या स्टॉलला जरूर व्हिजिट द्या. हे गणपती बघा, आवडल्यास नक्की हेच गणपती खरेदी करा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण: हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.